प्रोटेक्शन फंड प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE investors protection fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत पूर्वेश शेलटकर, Head Institutional Equities, Monarch Networth Capital. आपल्यासोबत आहेत स्वप्नील महाजन, संचालक, ट्रिनिटी ग्रोथ कन्सल्टिंग. पूर्वेश, स्वप्नील, स्वागत आहे दोघांचंही बंदा रुपयामध्ये. पूर्वेश, कालचं जे इतकं व्होलटाईल मार्केट आपण पाहिलं की पहिल्या सत्रामध्ये 800 अंकांनी सेन्सेक्स कोसळला, शेवटच्या एक तासात सेन्सेक्स परत म्हणजे 1300 अंकांची उसळी आपण पाहिली. एवढी व्होलटॅलिटी, आता लोक काय म्हणतात की 4 जूनला बाबा रिझल्ट आहेत, त्यानंतर कदाचित RBI rate कटचे संकेत देऊ शकतात, त्याच्यानंतर बॉन्ड इंडेक्स जो तू नेहमी म्हणतोस की बॉन्ड इंडेक्सचा समावेश आहे, त्याच्यानंतर पूर्ण बजेट आणि तिथपर्यंत मान्सून सुंदर ॲक्टिव्ह झालेला असेल. आज स्कायमेटचं जे भाकीत आहे की 1 जूनला केरळमध्ये पाऊस पोचतोय असं त्यांचं एक भाकीत आहे. ह्या सगळ्या गोष्टी आणि व्होलटॅलिटी जी एक्स्ट्रीम व्होलटॅलिटी आहे की असं म्हणतात की बाबा मतदान झालं त्या दिवशी खालीवर होत आहे. आपण हा विषय बऱ्याचदा घेतला, पण तरी कालची जी मुवमेंट होती पाहिली आपण, खूप व्होलटाईल होते. काय सांगशील?
सर, कालची मुवमेंट इंडिकेट दोन गोष्टी करतं. एक तर एक्सपायरी जवळ आलेली आहे आणि त्याच्यामुळे व्हॉलेटिलिटी आहे, कारण मंथ एंड येतोय.
हो.
आणखीन मंथ एंडच्या ह्याच्यात हा जो 20 तारखेचा आपला हे आहे आणि अजूनपर्यंत आपण ट्रेंड बघितलाय की इलेक्शन जे 3-4 दिवस झाले ते प्रत्येक दिवशी जवळजवळ 200-250 पॉईंट निफ्टी करेक्ट झालेला आहे.
हो.
तर तोच ट्रेंड कदाचित लोकांना वाटत असावा 20 तारखेला असू शकतो. त्याचबरोबर तुम्ही बघाल समोर तर रिझल्ट जे याच्यात जे सगळे तोडफोड येतात आहे, म्हणजे कॅपगुड सेक्टर्सनी तर नुसता धुमाकूळ घातलेला आहे.
हो.
ABB असो, सिमेन्स असो, हिताची एनर्जी असो, म्हणजे तुम्ही नाव घ्या आणि स्टॉक पुढे पुढे पळतोय किंवा चांगले रिझल्ट येतो.
बरोबर बरोबर.
थर्मॅक्स आपला भारतीय कंपनी. तर हे सगळे इंडिकेट काय करतंय की जिकडे जिकडे रिझल्ट चांगले येतात तिकडे तुफान ऍडजस्टमेंट होत आहेत.
हो.
तुम्ही बघता एकेका काल हिंदुस्थान एरोनॉटिक्सने रिझल्ट दिला, आपण डिफेन्सबद्दल सतत बोलत आलेलो.
हो हो, तो विचारणारच आहे प्रश्न मी.
सो हो, तर 10-15% एका दिवसात त्यांनी ती जम्प दिलेली आहे.
हो.
हिंदुस्थान एरोनॉटिक्स सारखा प्रचंड मोठा स्टॉक हा एवढ्या मोठ्या प्रमाणात वर जाणं इंडिकेट काय करते? त्यांचा रिझल्ट सुद्धा 50% वर वगैरे इतका सुंदर दिलेला आहे त्यांनी.
हो.
आणि ही आता छोट्या रकमांची हे खेळ राहिलेला नाही आहे भारतीय डिफेन्सचा.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे बेसिकली दिसतंय काय की जिकडे चांगला परफॉर्मन्स आहे तिकडे मार्केट थम्सअप देते आणि त्याच्यामुळे तो निफ्टी वर जातोय किंवा सेन्सेक्स वर जातोय आणि जिकडे परफॉर्मन्समध्ये थोडी देखील काही हे आहे तिकडे धरून पिटाई होते.
हो.
एक गोष्ट आणखी महत्त्वाची नमूद करावीशी वाटते, जी कालच्या व्हॉलिटिलिटीमध्ये ॲड केली ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया, भारताची अग्रगण्य बँक, ह्यांनी तब्बल 75 पैशांनी किंवा 0.75%नी इंटरेस्ट रेट वाढवलेला आहे व्हेरियस डिपॉझिट्स आणखीन याच्यावरचा.
बरोबर बरोबर. हो. हो.
तर ही गोष्ट इंडिकेट काय करते मित्रांनो, आपण सतत सांगत आलोय फायनान्समध्ये कन्सर्न आहे आणि तेच इथे इंडिकेट होतं.
हो.
एके ठिकाणी बघा ना, डिस्कशन होते जगभर की अमेरिकेत इंटरेस्ट रेट कमी कधी होतील, RBI interest rate कमी कधी करेल, पण आता इथे काय होतंय, चक्क स्टेट बँक ऑफ इंडियाने RBIने काहीही करायच्या आधी स्वतःच रेट 75 पैशांनी वाढवले.
हो. हो.
म्हणजे जरी 4 आण्याने समजा RBIने उद्या सकाळी कमी केलं, कारण ते टिपिकली त्याच पर्सेंटेज फॉर्ममध्ये होतं, तरी RBI 75 जे केलेलं आहे ती अपस्विंग राहणारच आहे.
हो. बरोबर बरोबर बरोबर. हो.
तर ही कॉस्ट ऑफ कॅपिटल वाढत जाते, हे तिकडे कुठेतरी इंडिकेटर आहे आणि हीच व्हॉलेटिलिटी आपल्याला मार्केटमध्ये दिसते.
बरोबर आहे.
बंधन बँकेसारखा शेअर कुठेतरी 52 वीक लोला जातोय, कोटक बँक किंवा HDFC bank अजूनही बऱ्यापैकी उभं राहू शकत नाही.
हो. हो हो.
तर हे आपल्याला बघायचं आहे की जसा बँक ऑफ इंडिया रिझल्ट नंतर 10-15% पडला, बँक ऑफ बडोदाने उत्तम रिझल्ट देऊनही तो 2-2.5%च वर खाली होऊ शकला.
हो.
तर आपण सेक्टर स्पेसिफिक जर का नसलो तर आपले पैसे बनणार नाहीत, पण आपण सेक्टर स्पेसिफिक असलो तर पैसे नक्की बनणार.
हो. बरोबर आहे. स्वप्नील, दोन महत्त्वाच्या घटना घडल्या मागच्या आठवड्यात. विकसित भारत 2047 फायनान्शियल मार्केट्स हा मुंबई स्टॉक एक्सचेंजमध्ये फार सुंदर कार्यक्रम झाला. माननीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन तिथे होत्या. त्यांनी खूप पॉझिटिव्ह बोलल्या त्या अर्थव्यवस्थेबद्दल. तसंच जयशंकर जे आपले आहेत परराष्ट्र व्यवहार मंत्री, त्यांनीसुद्धा बरंच चांगली परकीय गुंतवणूकदारांना एक आश्वासन देणाऱ्या भरपूर चांगल्या गोष्टी बोललेल्या. या मोठ्या दोन घटना घडल्या. BSEमध्ये तर फार सुंदर झालं फंक्शन आणि रिटेल पार्टिसिपेशन कसं वाढवता येईल आणि BSE कसं जगातलं 10वं इक्विटी मार्केटमध्ये जगातलं 5व्या क्रमांकाचं एक्सचेंज आहे. माननीय वित्तमंत्र्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्यात. ह्यानंतरसुद्धा जी मार्केटची व्होलॅटिलिटी आपण पाहिली, ह्या दोन गोष्टी कसं सांगड तू घालू शकतोस?
नक्कीच. मागच्या आठवड्यामध्ये मोठ्या कमेंट्रीज झालेल्या आहेत. म्हणजे एकतर इलेक्शनची प्रोसेस ऑन आहे आणि त्याच धर्तीवर जी लोकं गव्हर्नमेंटमध्ये बसली आहे किंवा पॉलिसी मेकिंगच्या माध्यमात जे सक्रिय लोक आहेत ते येऊन ह्या स्टेजवर, ह्या फॉर्मॅटवर किंवा अशा फोरममध्ये बोलले तर त्याच्यातून नक्कीच काहीतरी नमूद करण्यासारखे मुद्दे आहेत जे मार्केटला दिशा देण्यासाठी उत्तम आहे.
हो. हो.
बघा, एक स्वाभाविक आहे, सगळ्यात जगातली मोठी लोकशाही आहे जिची इलेक्शन प्रोसेस चालू आहे, त्यामुळे मार्केटमध्ये थोडा नर्वसनेस असणं आणि त्यामध्ये मार्केटमध्ये व्होलॅटिलिटी दिसणं हे अतिशय स्वाभाविक आहे.
हो. हो.
आणि ते हे फर्स्ट टाईम होत नाही आहे, म्हणजे सगळ्या इलेक्शन्समध्ये प्री इलेक्शन सेशन हे असेच असतात.
हो.
त्या दृष्टिकोनातून आपण त्याच्यात दुसरा एक अँगल असा आहे की आपण आता उच्चांकाच्या जवळ आहेत आणि त्या दृष्टिकोनातून ती व्होलॅटिलिटी तर फार कमी आहे.
हो.
म्हणजे तुमची व्होलॅटिलिटी इंडेक्समध्ये जरी दिसलं की तू खूप आहे, पण तुम्ही एक कॉन्टेक्स्ट बघा की आपण उच्चांकाला आहे, तिथून जर 1-2% ते मार्केट खाली येते आणि परत ते स्थावर होण्याचा प्रयत्न करते, तर त्यामध्येही हे हा ॲक्च्युली पॉझिटिव्ह आहे की एवढी व्होलॅटिलिटी सस्टेन होते.
हो. हो.
फॉरेन इन्व्हेस्टर्स ते विड्रॉ करतायत पण डोमेस्टिक इन्व्हेस्टर सस्टेन करतायत.
बरोबर आहे.
ह्या एक गोष्टी आहेत. आता ह्या ज्या तीन भाष्य झालेत, म्हणजे तीन मी असं म्हटलं की तुम्ही जयशंकर आणि माननीय निर्मला सीतारामन त्यांचा उल्लेख केला, पण एका चॅनलवर स्वतः अमित शाह येऊनही बोलले मार्केटबद्दल आणि थोडा एक कॉन्फिडन्स देण्याबद्दल, म्हणून मी तुम्हाला दोनच्या ऐवजी तीन सांगतो.
हो. हो.
तर पहिला आपण घेऊया निर्मला सीतारामन, त्यांनी जे ठळक मुद्दे सांगितले त्यामध्ये त्यांनी सर्वांचं एका काही डेटा पॉईंट्सकडे लक्ष आकर्षित करून घेतलं.
हो.
ते म्हणजे की रिटेलचं पार्टिसिपेशन हे मार्केटमध्ये किती वाढलं आहे.
हो.
SIP किंवा काय याचा जो नंबर आहे, जो 4 लाख जो तो 4,000 करोड व्हायचा तो 19,000 कोटी गेलेला आहे मागच्या 5-6 वर्षामध्ये.
हो. आता 19,000 कोटी आता झालाय महिन्याला. बरोबर.
ती एक खूपच मोठी संख्या आहे.
हं.
त्यानंतर त्यांनी हे सगळे आकडेवारी दिल्यानंतर जेव्हा कंक्लूड केलं त्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट नमूद केली की जेव्हा रिटेल पार्टिसिपेशन एवढं वाढलं आहे मार्केटमध्ये, तर जे मार्केटचं सूत्रसंचालन करता म्हणजे BSE असो, NSE असो, ह्या लोकांकडे एक जबाबदारी झाली आहे की तुम्ही कुठल्याही गोष्टीचा त्यामध्ये हे झालं नाही पाहिजे की कुठे फ्रॉड होता वगैरे, तर त्याला तुम्ही प्रॉपरली वॉच करा.
हं. हो. हां.
सेबीच्या गाईडलाईन्समध्ये स्ट्रिक्टली हे करून जर कुठे रिटेलकडून हेवी बाईंग होत असेल फ्युचर्समध्ये, ऑप्शन्समध्ये, तर त्यावर चेक ठेवा. तसा एक चांगला सल्ला पण तिकडे त्यांनी दिलेला आहे. आणि नंतर बाकीच्या गोष्टी की तुम्ही टेक्नॉलॉजीचं ॲडॉप्शन जास्तीत जास्त करा, ते होतच होते, झालं आहे आणि ते अजून होईल.
हां.
त्या दृष्टिकोनातून थोडी सेफ्टी जास्त मार्केटमध्ये क्रिएट होईल.
बरोबर.
हे सगळे त्यांनी व्यवस्थित मुद्दे नमूद केले. लोकांकडे त्यांना जे प्रश्नोत्तर झाले त्याच्यामध्ये उत्सुकता जास्त होती, पण आता इलेक्शनच्या धर्तीवर, आचारसंहितेच्या धर्तीवर त्यांनी तिकडे थोडे लिमिटेड मर्यादित उत्तरं दिलेले, पण बऱ्याचशा सजेशन्स ऐकून घेतल्या आणि जर त्यांचं गव्हर्नमेंट आलं त्या सजेशन अडॉप्ट झाले तर खूपच पॉझिटिव्ह डायरेक्शन मिळेल.
हो. मर्यादित उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. बरोबर आहे. आणि तसंही हो. हो. स्वप्नील, तसंही 3%च आपलं पार्टिसिपेशन आहे जगात. म्हणजे ब्राझील 2%, आपण 3% आणि अमेरिका 55%. एवढा स्कोप आहे मार्केटसाठी, एक्सपान्शनसाठी आहे. एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात बंदा रुपया.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी, शनिवार सकाळी 11 वाजून 30 मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
BSE 73,000
स्वागत आहे
73,000 आहे.
आहे.
आपलं बंदा रुपयामध्ये. मार्केट ट्रेडिंग सुरू झालं आहे. सेन्सेक्स 80 अंकांनी खालच्या लेवलला आहे कालच्या क्लोजिंगपेक्षा. महिंद्रा महिंद्रा काल रिझल्ट खूप चांगले आले, 60% वरती आहे. टाटा मोटर्स 2% वरती आहे. क्रॉम्प्टन ग्रीव्ज, आपण जी कॅपिटल गुड स्टोरी नेहमी म्हणत होतो, क्रॉम्प्टन ग्रीव्ज 10% वरती आणि अपर सर्किट लागलेला आहे. कोचिन शिपयार्ड 2% वरती आहे. भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड 2% वरती आहे. ही जी डिफेन्स जो आपला नेहमीचा आपला जो पोर्टफोलिओ आहे त्याच्यात नेहमीच तेजी आपल्याला बघायला मिळालेली आहे. आजच्या कार्यक्रमात आपल्यासोबत आहेत पूर्वेश शेलटकर आणि स्वप्नील महाजन. पूर्वेश, असं होतं की स्मार्ट मनी ज्याला म्हणतो तो आता मिड कॅप स्मॉल कॅपमधून लार्ज कॅपमध्ये चालला आहे, असा एक समज आहे की त्यामुळे लोक मिड कॅप स्मॉल कॅपमध्ये खूप प्रॉफिट बुकिंग करतायत. काय वाटतं याच्याबद्दल? ही मुवमेंट दिसते आपल्याला आता?
सर, ही मुवमेंट होती साधारणतः जेव्हा मे महिन्याची सुरुवात झाली किंवा एप्रिल महिन्यापासून मे महिन्यापर्यंतचा हा जो कालखंड होता 20-30 दिवसाचा, जे नक्की होती आणि म्हणूनच तुम्ही मॅसिव्ह करेक्शन बघितली.
हो
परंतु नंतर आता काय होतंय ना की बरेचसे मिडकॅप हे बऱ्यापैकी करेक्ट झालेले आहेत. म्हणजे वरपासून बघाल तर 30-40% आसपास करेक्ट झालेले आहेत आणि त्याच्यामुळे साहजिकच ज्याच्यात तुम्हाला वाटतं की बाबा हे स्टॉक योग्य आहे किंवा इथे पैसे बनवू शकतात, तिकडे लोकांनी यायला देखील सुरुवात केलेली आहे, फंडांनी यायला देखील सुरुवात केलेली आहे.
हो बरोबर.
मुळात तुम्ही बघा, अजूनही येणारे जे इन्फ्लो आहेत किंवा त्याच्यात जे पैसे जात आहेत ते त्या स्टॉक्समध्ये जे स्टॉक परफॉर्म करतायत.
आणि परफॉर्मन्स जर का तुमचा येतोय तर साहजिकच पैसे त्याला फॉलो करतात.
हो.
त्यामुळे माझ्या मते मिड स्मॉल या कॅटेगरीमध्ये राहण्यापेक्षा तुम्ही स्टॉक स्पेसिफिक गेलेलं जास्त उत्तम आहे.
हो.
जसं आपण सेक्टर स्पेसिफिक म्हणतो का बाबा कॅपगुट हे अख्खं सेक्टरच चांगलं करते, डिफेन्स हे अख्खं सेक्टरच चांगलं करते, तेव्हा त्याच्यात जे जे कोण रिझल्ट देत आहेत, मग ते लार्ज कॅप असतील, मिड असतील का स्मॉल असतील, तर सगळ्यांचेच परफॉर्मन्स उत्तम आहे आणि त्यामुळे तिकडे बाईंग होताना दिसते.
बरोबर.
त्यामुळे इथे मिड किंवा स्मॉल ह्याच्यामध्ये न जाता सेक्टर वाईज त्या स्टॉक्समध्ये राहणं जास्त हितावह आहे आणि ते जर का गेलं तर सगळ्यांचे पैसे चांगलेच बनत आहेत.
बरोबर आहे. तर लार्ज कॅपमध्ये जो हां.
म्हणजे हां, बँकिंगमध्ये तुम्ही म्हणाल तर कदाचित रिटर्न फ्लॅट आहे, तर तोच तुमचा जो कॅपगुड्स आहे किंवा डिफेन्स आहे त्याच्यामध्ये लार्ज कॅपमध्येही रिटर्न आहे, मिड कॅपमध्येही रिटर्न आहे आणि स्मॉल कॅपमध्ये.
हो. बरोबर आहे. स्वप्नील, मागच्या आठवड्यात BSEने सेन्सेक्स डे पण त्यांचा सेलिब्रेट केला, की जे कॉन्ट्रॅक्ट्स होते ते री लॉन्च त्यांनी मागच्या वर्षी केले, त्याला वर्ष पूर्ण झालं. एनिवे, FII जे शॉर्ट सेलिंग जे करतायत, रोखे विक्री करतायत आणि जवळजवळ मागच्या आठवड्यात 10 दिवसात बघितलं तर FIIने प्रचंड विक्री केलेली आहे. कदाचित ते म्हणतात, लोक म्हणतात की त्यांची ऑपॉर्च्युनिटी आता मिस होईल, कारण आत्ता ते जे पैसा बाहेर नेत आहेत. मात्र देशांतर्गत गुंतवणुकीचा ओघ खूप चांगला आहे. काय वाटतं पुढच्या काही दिवसात काय त्याच्यात परिणाम होईल का?
बघा, <clears throat> मार्केटमध्ये जे मार्केट डाऊन जाते किंवा काय, त्याला सगळ्यात मोठं कारण आता आहे की FPI जे फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स आहे त्यांचं सेलिंग चाललं आहे आणि ते दोघं काउंटवर आहे.
हो.
म्हणजे रोख मार्केटमध्ये पण तिकडे सेलिंग आहे आणि जे आपण शॉर्ट सेलिंग म्हणतो की ते स्टॉकवर शॉर्ट जात आहेत. म्हणजे अर्थात काय तर ते आजच्या रेटला स्टॉक बॉरो करतायत आणि ते त्यांचा अंदाज आहे की स्टॉक अजून खाली जातील आणि त्यानंतर मग ते त्यांच्या पोझिशन क्लिअर्स करतील.
हां.
तर तो शॉर्ट जाण्याचा म्हणजे इंडिकेटर्स आहे की मार्केट अजून खाली जाईल त्या पर्टिक्युलर शॉर्टमध्ये. आणि मागच्या काही वर्षाचा डेटा बघितला तर मागच्या आठवड्यामध्ये जे शॉर्ट सेलिंग झालेले ते ऑलमोस्ट हायेस्ट आहे.
हो. हो.
आता याला काही कारणं आपण बघितली पाहिजे की एक तर असं आहे की एक अँगल आहे तो प्रॉफिट बुकिंगचा अँगल आहे आणि ही सगळी जी इन्व्हेस्टर्स आहेत ही काय असते, ते एक पूल ऑफ इन्व्हेस्टमेंट असते आणि त्यांना काही टाईम बाउंड असतात, त्यांना रिटर्न द्यायचे असतात, ते कॅश जनरेट करून रोटेशन करायचं असतं.
हो. हो.
तर आता जर मार्केट माझ्याकडे एवढी मोठी इव्हेंट चालली आहे इलेक्शनची, तर मी त्या अनसर्टनिटीमध्ये why should I stay put, me invested करावं आणि मला अपॉर्च्युनिटी पण आहे की मी कॅश आउट करू शकतो, तर मी आता ते कॅश आउट करेल.
हो.
त्यामुळे त्याचा एकच अंदाज होत नाही की तुम्ही तुमचे इंडिकेटर्स निगेटिव्ह आहेत, माझं टार्गेट अचीव झाले तर मी तिकडे कॅश आउट करू शकतो, तो एक माझं रिझन होऊ शकतं कॅशिंग आउटचं. ते एक मला प्राईम रिझन दिसतंय FPIचं हे करण्याचं.
हो.
दुसरी गोष्ट आहे की अनसर्टिनिटी मार्केटची एखाद महिना तोपर्यंत मी कॅश राहतो आणि नंतर इन्व्हेस्ट करतो, कारण इंडिकेटर्स आहे. कारण फक्त इलेक्शन म्हणजे स्थिर गव्हर्नमेंट हा एवढाच एकच गोष्ट येत नाही, त्याच्या मागून दुसरी गोष्ट येते म्हणजे पॉलिसी कंटिन्युएशन.
हो. कंटिन्युएशन.
जर मला पॉलिसी कंटिन्युएशन जे धोरणात्मक कंटिन्युएशन आहे ते जर त्याची व्हिजिबिलिटी स्ट्रॉंग येणार आहे तर मी तेव्हा इन्व्हेस्ट करू शकतो.
हो.
त्यामुळे ह्याच्यामध्ये मिस्ड अपॉर्च्युनिटी ही तेवढ्या मोठ्या इन्व्हेस्टरसाठी मॅटर करत नाही, ती मटेरियल नसते.
हो.
आणि अजून एक पार्ट त्याच्यामध्ये की जो आपण थोडा वेगळा पार्ट आहे की मार्केट्समध्ये हे ग्लोबल इन्व्हेस्टर्स आहेत, त्यामुळे जसं आपण सेक्टर अलोकेशन म्हणतो त्यांना तसं जॉग्राफी अलोकेशन्स हा एक त्यांच्याकडून मुद्दा असतो.
हो. बरोबर.
इंडियात FDI FPIचं अट्रॅक्शन जास्त आहे, इंडिकेटर सगळे पॉझिटिव्ह आहे, असं असलं तरी व्हॅल्युएशन्स एका साईडला खूप रिच आहेत कम्पॅरेटिव्ह टू चायना अदर मार्केट्समध्ये की तिकडे व्हॅल्युएशन्स कमी आहेत.
हो. बरोबर.
तर ह्या काळामध्ये जर त्यांनी इथून इन्व्हेस्टमेंट्स काढून त्या मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केला तर ती पण एक ऑपॉर्च्युनिटी त्यांच्याकडे क्रिएट झालेली आहे.
हो.
तर त्या दृष्टिकोनातही पैसा चर्निंग होत आहे की FPI इथून पैसे काढून दुसऱ्या मार्केटमध्ये घेऊन जातात.
बरोबर.
कारण इंडियात जर तुम्हाला करायचं असेल तर ह्या व्हॅल्युएशनला इन्व्हेस्ट करायचं तुम्हाला खूप स्ट्रॉंग लेवलचं कन्व्हिक्शन लागणार आहे. व्हॅल्युएशन रिच आहेत कम्पॅरेटिव्हली आणि ह्या सगळ्या फॅक्टरमुळे तो पैसा जातोय तो
मला वाटतं चायना रिओपनिंग जे म्हणतोय त्यामुळे काही पैसा तिकडे जाण्याची शक्यता आपण म्हणतो FPI किंवा FIIचा.
शक्य. हा.
एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात बंदा रुपया.
प्रोटेक्शन फंड प्रस्तुत बंदा रुपया.
नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसांचं, आपल्या मातीतलं. आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार, मंगळवार, बुधवार आणि शुक्रवार सायंकाळी 6:30 आपल्या Sahyadri वाहिनीवर.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30.
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 12 वाजता. BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. आज आपल्यासोबत आहेत पूर्वेश आणि स्वप्नील. पूर्वेश, काही रिझल्टची लोकांची इच्छा असते, प्रेक्षकांची, त्याच्याबद्दल काही कमेंट? पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनचे रिझल्ट काल आले, चांगला प्रॉफिट मार्जिन दाखवला, पुढे ग्रोथही दाखवली आणि खूप फंडिंग पॉवरमध्ये होणार. आणि M&Mचे महिंद्रा अँड महिंद्राचे रिझल्ट झाले आणि हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, काय गायडन्स किंवा काय हे दिसतंय आपल्याला मार्केटमध्ये त्याचं पडसाद?
सर, या तिन्ही रिझल्ट्समध्ये एक गोष्ट प्रामुख्याने आहे की जबरदस्त तिन्ही कंपन्यांनी ग्रोथ दाखवलेला आहे. जवळजवळ 30 ते 50% घरात ग्रोथ प्रत्येक कंपनीचा वेगवेगळ्या जरी पकडलं तरी देखील आहे आणि त्या तिघांचा गायडन्सही उत्तम आहे. डिफेन्सबद्दल आपण जे म्हणतोय, नोमुरा जपान, जी जगातली जपानमधली अग्रगण्य संस्था आहे, त्यांचा रिपोर्ट सांगतो की 2030 पर्यंत भारत 138 बिलियन डॉलरचा एक्सपोर्ट करू शकतो.
हो
138 बिलियन डॉलर, 1 बिलियन म्हणजे 8,300 कोटी मित्रांनो. सो 138 बिलियन म्हणजे चौथी आठवी, म्हणजे विचार करा तुम्ही, एक म्हणजे 11,20,000 कोटीच्या घरात रक्कम आपण म्हणतोय एक तर ती रक्कम जी आहे ती 2024 ते 30 या 7 वर्षात, म्हणजे थोडक्यात जिकडे सगळ्याच मिळून सेल्स डिफेन्सचा आज 34,000 कोटी आहे, ती रक्कमच जर का 11.5 लाख कोटी जाऊ शकत असेल तर अख्खी टॉप लाईन 30 टाइम्सनी होऊ शकते.
हो बरोबर बरोबर आहे. हो बरोबर आहे.
थोडक्यात डिफेन्स सेक्टरचा कुठलाही स्टॉक हा 7 वर्षासाठी घेऊन बसला तर तुफान पैसे बनतील. एक महिंद्रा अँड महिंद्रा सेम, त्यांनी जी नवीन नवीन व्हेकल्स लॉन्च करतात आहे, जे जे काय नवीन नवीन गोष्टी ते करतात आहे, तर त्या गोष्टी देखील सक्सेसफुल होताना दिसत आहेत.
बरोबर.
त्या गोष्टीला देखील बऱ्यापैकी डिमांड दिसते, पब्लिक ॲक्सेप्टन्स दिसते.
हो बरोबर.
आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही पॉवर फायनान्सबद्दल म्हणाला, तर पॉवर फायनान्स, REC ह्या कंपन्या जवळजवळ 90-95 रुपयाला होत्या आजपासून 1-1.5 वर्ष आधी, त्या आज 400 रुपयाच्या घरात गेलेल्या आहेत.
हो हो बरोबर आहे.
आणि हे एकेकाळी म्हणजे यांचे डिव्हिडंड यील्ड स्टॉक होते का, कारण यांचे 11-12 रुपये डिव्हिडंड यायचे, त्यामुळे 90-100 रुपयाच्या स्टॉकवरती 12 रुपये म्हणजे डिव्हिडंड यील्डच 12% व्हायचं.
बरोबर बरोबर.
पण आज तेच डिव्हिडंड यील्ड 2-3 टक्क्यावर आले, कारण भाव तेवढे झालेले. पॉवर फायनान्समध्ये जसं आपल्या माननीय पंतप्रधानांनी सांगितलं की 72,000 कोटीची सोलारमध्ये गुंतवणूक अपेक्षित आहे, ज्यांनी प्रत्येकाच्या घराच्या टॉपवरती सोलार हे येईल. ते जर का झालं तर ते फंडिंग कोण करणार आहे? PFC RECच करणार.
हो बरोबर बरोबर.
यांना इन्फ्रास्ट्रक्चरचं देखील हे घ्यायची हे आहे.
हो हो
आणि तशाच हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जो काय नियम आणलेला आहे, जो ॲडिशनल प्रोव्हिजनिंगचा, तो खरं विचारलं तर मित्रांनो खूप सुदृढ नियम आहे, कारण तो बेसिकली तुम्हाला एका स्ट्रीममध्ये पुढे घेऊन जातोय, एखाद्या स्ट्रीममध्ये चांगल्यापैकी पॉलिश उभा करतोय.
हो हो बरोबर.
तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये पॅनिकमध्ये बघण्याचं काम नाही. हा शॉर्ट टर्ममध्ये हे सगळे स्टॉक लाईफ हायला आहेत, हे लक्षात घ्या.
बरोबर आहे.
लाईफ हाय म्हणजे गेल्या 77 वर्षात अशी प्राइस आलेल्या नाही.
सगळ्यात उच्चांक आहे. बरोबर आहे.
त्याच्यामुळे इथे तुम्ही म्हणाल घ्यायचे का स्टॉक, तर ते जरा सावधगिरीचा सल्ला मी देईन की हे इथून करेक्ट होऊ शकतात.
बरोबर आहे.
परंतु हो, कोणाला जर का पुढच्या 3-5 वर्षासाठी घ्यायचं असेल तर काही हरकत नाही, पण मग त्याच्यासाठी आपण स्वतः इन्व्हेस्ट न करता SIP mutual फंडाची बेस्ट, कारण ते निदान संयुक्तिक गोष्टीने पुढे जातात.
बरोबर आहे. बरोबर आहे. हां, बरोबर. स्वप्नील, अगदी शेवटची कमेंट. 3 आठवडे राहिलेत नवीन सरकारसाठी. 4 जून नंतर काय स्थिती दिसेल आणि आत्ताचे जे राहिलेले आठवडे आहेत किती व्होलॅटिलिटी अपेक्षित आहे? कारण आपल्याकडे पोस्टमार्टम ऑलवेज सोपं असतं की म्हणजे होऊन गेलेल्या घटनांवर आपण बोलू शकतो, प्रेडिक्ट करणं कधीही कठीणच आहे.
बघा, राहिलेले जे आठवडे आहेत त्यामध्ये व्होलॅटिलिटी निश्चित होणार आहे.
हां.
त्यामुळे रिटेल इन्व्हेस्टर्सला ॲडवाईज आहे की त्यांनी ह्या मार्केटमधून ॲक्टिव्ह स्क्रिपमध्ये इन्व्हेस्ट न करता SIPचा मार्ग अवलंबन करावा.
हो.
तो अतिशय उत्तम आहे आणि त्यामुळे काय फंड मॅनेजर्स बसलेले जे day to day market track करतायत, सेक्टर ट्रॅक करतायत, सेक्टर रोटेशन्स करतायत, mid cap to small cap, small to cap to mid cap ही पण मुवमेंट त्यांची चालू आहे.
हो. हो.
तर त्यामुळे त्यांना म्युच्युअल फंड आणि SIP हा मार्ग आहे. आता याच्यानंतर काय, तर याच्यानंतर जे तुम्ही 4 जून नंतर म्हणतायत तर त्यामध्ये सरकार कुठलंही असो, मी त्यावर कमेंट करत नाही, पण आपलं जे मॅक्रो इकॉनॉमिक इंडिकेटर्स आहेत ते एवढे स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे नर्वसनेस संपेल. फक्त एक स्थिती असते की हंग पार्लिमेंट वगैरे, त्यानंतर ते काही तसं दृश्य होऊ शकतं, पण त्याचे चान्सेस खूप कमी आहेत.
हो, बरोबर आहे.
त्यामुळे पॉलिसी कंटिन्युएशन पण होणार आणि आपले इकॉनॉमिक इंडिकेटर स्ट्रॉंग असल्यामुळे मार्केट इथून नवीन उच्चांक बघेल. तो नवीन उच्चांक जर इलेक्शन आता नसतं तर कदाचित आपण तो आत्ताच बघितला असता, कारण बघा आता कंपन्यांचे रिझल्ट वगैरे डिक्लेअर झाले तर
बघितला असता, बरोबर. हां, कारण एवढं व्होलॅटिलिटी असून सुद्धा आपण ऑल टाईम हायच्या 600 अंकां फक्त लांब आहोत.
हां.
आणि तेच पण उत्सुकता ठरेल की स्वप्नील 4 नंतर काय होईल किंवा कशा प्रकारे मार्केट रिॲक्ट होईल. पूर्वेश स्वप्नील सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. मंडळी, पुन्हा भेटूया आता मंगळवारी, कारण सोमवारी इलेक्शन आहे मुंबईमध्ये आणि सुटी आहे. मंगळवारी आपण भेटूया बंदा रुपया आपला पैसा आपल्या गुंतवणूकमध्ये. नमस्कार.
BSE investors protection fund प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता BSE investors protection fund.